नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परतूर तालुक्यातील ऊसतोड युवकांना आणि बालकांना खेळाच्या साहित्याचे वाटप. परतूर तालुक्यातील पिंपळी धामणगाव, आसनगाव आणि पांडे पोखरी येथील ऊसतोड युवकांना आणि बालकांना खेळाच्या साहित्याचे वाटप करण्यात आले. ऊसतोड कामगार प्रकल्प अंतर्गत दिनांक 29 ऑगस्ट रोजी मराठवाडा ग्रामीण विकास संस्था, छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत मान्यवरांच्या हस्ते विविध खेळाचे साहित्य वाटप करण्यात आले. स्थलांतरित ऊसतोड कामगार कुटुंबातील मुलांना खेळीमेळीचे वातावरण तयार व्हावे व शिक्षणाची गोडी लागावी, मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, तसेच त्यांचे आरोग्य सदृढ व्हावे यासाठी खेळाचे साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी युवक गट व बालगट या दोन्ही गटांना क्रिकेट साहित्य संच, व्हॉलीबॉल, फुटबॉल, दोरी, रिंग, कॅरम, चेस संच आदी क्रीडा साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेचे जिल्हा संपर्क अधिकारी भाऊसाहेब गुंजाळ, जिल्हा समन्वयक तुकाराम कुराडे, स्वयंसेवक महादेव खरात व गावचे सरपंच, शाळेचे मुख्याध्यापक, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष तसेच ग्रामस्थ, पालकवर्ग, ऊसतोड कामगार युवक व बालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी राम राठोड, परतूर, जालना.
त्यातलाच एक छोटासा प्रयत्न म्हणून त्यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, शारीरिक सक्षम जर असतील तर ते मनाने स्वस्थ राहतील आणि जर मनाने स्वस्थ राहतील तरच ते प्रगती करू शकतील. या उद्देशाने आज जो व्यायामापासून किंवा खेळापासून दूर गेलेला विद्यार्थी वर्ग आहे, बालक वर्ग आहे, यांनी पुन्हा त्याकडे वळावं या उद्देशाने शाळेत शिकणाऱ्या सर्व मुलांसाठी त्यांनी आपल्याला खेळाचं साहित्याची किट या ठिकाणी दिलेली आहे. मी सर्व गावकऱ्यांच्या आणि शाळेच्या वतीनं सर्वप्रथम मी आपले आभार व्यक्त करतो, कारण आपण कुठेतरी एक सामाजिक जाण ठेवून या ठिकाणी कार्य करत आहात. आपली संस्था ही या मुलांच्या शिक्षणासाठी प्रयत्न करीत आहे, ज्याकडे शासनाचं थोडक्यात दुर्लक्ष आहे, अशा कामांसाठी आपला सपोर्ट होत आहे. ही एक अभिमानाची गोष्ट आहे. गावाने हे घ्यायचंय की आपले विद्यार्थी हे परगावाला किंवा ऊसतोडीला किंवा इतर व्यवसायासाठी जे स्थलांतर आपण करतो ते जितकं टाळता येईल तितकं टाळावं. आपली आई असेल, आपल्या घरचे असतील, त्यांच्याकडे काही काळासाठी जर आपल्याला बाहेर जायचं असेल तर त्यांना इथंच ठेवावं अशी मी विनंती करतो. आणि मी सन्माननीय सर्व मंचावरील सन्माननीय व्यक्तींना विनंती करेल की त्यांनी साहित्याचं वाटप या ठिकाणी कोणाच्या हातात देण्यापेक्षा डायरेक्ट बालकांच्या हातात द्यावं, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल आणि ही वस्तू तुमच्यासाठी आहे हे सुद्धा कळेल.